Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
स्टेशनमध्ये जो निर्घृण हत्या करण्यात आली, आज आपला भारत देश हा सर्व धर्म समभावाचा आहे. त्या देशामध्ये आपण सर्व जाती धर्माची लोक राहतोय आणि आपला बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानावर आज संविधान आहे म्हणून आपण जिवंत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणसासारखं जीवन जगण्यासाठी संविधान लिहून ठेवलंय, पण ती संविधान सुद्धा या महायुती सरकारला बघवत नाही. कालच अमित शहा म्हणतात आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, जर तुम्ही शंभर वेळा आंबेडकरचं नाव घेतलं तर स्वर्गात गेला असता. अरे अमित शहाला एवढं कळत नाही, तू युती सरकारमध्ये आहे म्हणून तू तुला वाटत असेल की मी ह्याच्यामध्ये आहे, स्वर्गात आहे, पण तू नरकात आहे. कारण या लोकांना जेवढा त्रास होतोय त्याची सगळी शिव्या शाप ही अमित शहाला लागतील. कारण आज आमचा भीम सैनिक गेला, तो वाघासारखा होता म्हणून तो गेला, एक वाघ गेला म्हणून आज आपले भीम सैनिक हजारो पैदा होतील, पण त्याचं नाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान ज्याप्रमाणे जपून राहील त्याचं नाव हे संविधानासारखं जपून राहील. आणि आमचं हे पोलीस प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो. आणि आज या ठिकाणी सर्व भीम सैनिक आणि आम्ही सर्व मोहोळ तालुकावासी निषेध करतो की आज आपले भीम सैनिक जरी आपल्यातून गेले असतील, ते शरीराने गेले पण विचाराने आणि त्यांच्या वाघासारख्या कर्तृत्वाने आपल्या जिवंत आहेत. अशा महान सोमनाथ सूर्यवंशी सर्वांतर्फे श्रद्धांजली वाहून मी माझे दोन शब्द संपवते.
बाबासाहेबांनी हा भारत देशासाठी संविधान लिहिलं, ह्या संविधानावर हा भारत देश चालतो. आणि कालच हा तडीपार गृहमंत्री अमित शहा म्हणतो बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब. अरे ज्या बाबासाहेबांनी या मंदिरामध्ये देवळामध्ये आम्हाला जायची परवानगी नव्हती, त्यावेळेस या बाबासाहेबांनी मंदिरात जाण्यासाठी सर्व मंदिर मंदिर सर्व देवळं खुली करून दिली. त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला स्वर्ग भेटला. आणि स्वर्ग तू काय सांगतोय आम्हाला? ह्या तडीपारावर खऱ्या अर्थानं अशा गृहमंत्र्याची लाज वाटली पाहिजे, ह्या गृहमंत्र्यावर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तसंच जो भीम सैनिक आमचा शहीद झालेला आहे त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. आणि आज आपण सर्व मोहोळकर, सर्व भीम सैनिक, भीम भीमप्रेमी इथे एकत्रित येऊन जो हा आक्रोश जनाक्रोश मोर्चा काढला, त्या प्रशासनाला मी एक विनंती करतो, जो लवकरात लवकर आमच्या भावना समजून आपण यांच्यावर कारवाई करावी. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
फुले शाहू आंबेडकरांच्या वैचारिक महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे आपण सर्वजण, प्रथमतः ज्या परभणीमध्ये संविधान शिल्पाची मोडतोड झाली त्या संदर्भात मी जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, काल महारा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा या मोर्चाच्या निमित्तानं जाहीर निषेध व्यक्त करतो. बंधूंनो, हे हल्ले आपल्यावरती असे होत राहणार आहेत. संविधानावरचे असतील, समाजावरती समाजावरती होणारे हल्ले असतील, हे हल्ले असे होत राहणार आहेत. या हल्ल्याला आपण फक्त एका गोष्टीच्या माध्यमातून उत्तर देऊ शकतोय, संविधानाचा जागर घराघरात झाला पाहिजे. जोपर्यंत संविधानाचा जागर घराघरात होत नाही, प्रत्येक व्यक्तीपर्यंत संविधान पोहोचत नाही. फक्त संविधान नाव घेतोय आपण, परंतु त्या संविधानाचा जागर घराघरात जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भारतीय संविधानावरचे हल्ले थांबणार नाहीत. आणि आपण या मोर्चाच्या निमित्तानं संविधानाचा जागर घराघरात करायला अशा पद्धतीचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो, संदर्भात घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम. यानंतर बिलालभाई आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज मोहोळ तसेच त्याच्यावर जे आपण शांततेने मोर्चा काढलेला आहे, फक्त त्याचा उद्देश एकच आहे की परभणीतील जो सोमनाथ सूर्यवंशी हा जो पोलीस स्टेशनमधील त्या तिथं लोकांमध्ये तो म्हणजे पोलिसांच्या मारहाणमुळे तो मेलेला आहे, परंतु तो मेलेला नसून तो शहीद आहे असं आपण सगळेजण समजूया. आणि आज आज आपण जे बघतोय की पूर्ण देशात किंवा राज्यात अराजकता माजवण्याचा प्रयत्न जे करत आहेत तो आर एस एस आणि बीजेपी वाले, लक्षात घ्या. आणि यांची आता सत्ता असल्यामुळं, त्यांचेच गृहमंत्री असल्यामुळं त्यांनी त्याचा गैरफायदा घेत आहे. मित्रांनो, भविष्यात आपल्याला ही न परवडणारी गोष्ट आहे, कारण आपण सर्व जाती धर्म समभावाचे लोक आहोत आणि या ठिकाणी त्यांनी नुसता वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये ते निर्माण करून कशा पद्धतीने कसं त्यांना ती फायदा उचलता येईल हे असे फक्त दोनच घटक आहेत. त्यांना यापुढं आमची विनंती आपल्या सर्वांची की त्यांना थोडं पुढंसं पुढं अजून जाऊ, थोडं बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा. आता त्यांनी मशीनवर काम केलं तो भाग वेगळा, परंतु भविष्यात त्यांचा बी एक दिवस येणारच आहे. आता माझं म्हणणं एवढंच आहे की जी परभणी जिल्ह्याची सूर्यवंशी जी घटना घडली, प्रथमतः त्यांना आपण आम्ही मुस्लिम समाजाने त्यांना श्रद्धांजली वाहतो, त्यांना निषेध त्याचा म्हणजे जाहीर निषेध आपण पोलीस प्रशासन करतो आणि जी काही पोलीस प्रशासन त्याच्यावर अन्याय केलेला आहे त्याच्यावर कडक कारवाई करून त्यांना मनुष्य मनुष्य वधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करावा आणि सर्व भीमसैनिक आणि सर्व देशप्रेमींना न्याय द्यावा, एवढं बोलून माझी.
मोहोळ येथील सर्व नागरिकांनी जे परभणी येथे बाबासाहेबांच्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आहे, तसेच एका भीमसैनिकाचं त्या ठिकाणी तेथील पोलीस प्रशासनाने जो पोलीस कोठडीमध्ये मारहाण करून त्याचा एक प्रकारचा निर्घृण खूनच केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी हा निषेध मोर्चा आम्ही सर्वांनी काढलेला आहे. सर्वप्रथम मी या सर्व वाईट कृतीचं या ठिकाणी निषेध करतो. मित्रांनो, या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की ज्या भारतीय संविधानाने बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी राखीव जागा दिल्या होत्या, एस सी असतील किंवा एस टी असतील, मला ओबीसीचं काय घेणं देणं नाही, पण जे या लोकसभेमधून किंवा विधानसभेमधून निवडून गेले असतील, ते महाविकास आघाडीचे असतील किंवा महायुती आघाडीचे असतील, त्यांनी प्रथम पहिला राजीनामा दिला पाहिजे. कारण ज्या राखीव जागेमुळं, भारतीय संविधानामुळं तुम्हाला त्या संसदेमध्ये, विधानसभेमध्ये बोलायची परवानगी दिली आहे, तुम्ही शांत मुख घेऊन बसत आहात. आणि ते अमित शहा साहेब, अरे चाय कम इटली आणि किटली, अरे तुझी लायकी आहे का बोलायची? अरे डॉक्टर बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे शरीरातील रक्ताचा शेवटचा थेंब सांडेपर्यंत हे भारतीय नागरिक बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर आणि भारतीय संविधानाचं नाव घेऊन मरतील. आणि तुला स्वर्गात जायचं ना, जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम कर, टाळ गळ्यामध्ये घेऊन जा की विठ्ठलाला. अरे तुला तिथं नरकातलं जागा मिळणार नाही. अरे आम्हाला तुला गोळ्या घालायची गरज नाही, आम्हाला तुला काय मारत नाही, तुला हर शहरामध्ये, हर गल्लीमध्ये, हर चौकामध्ये आणि हर घराघरामध्ये असल्या शिव्या द्यायला लागलेत, असल्या शिव्या द्यायला लागलेत, तुझ्या कानातून रक्त निघल, तुझे हातपाय थरथर कापतील, तुझी जीभ बाहेर येईल, असा तू नरकात सडणार आहेस. त्यामुळं तू व्यवस्थित बोल. भारतीय संविधानाने तुला जी परवानगी दिली आहे त्याची लायकी ठेवू, ना तर तू येणाऱ्या काळामध्ये तुझं काय खरं नाही. एवढं बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
प्रथम सर्व भारतीय संविधान म्हणून आपण इथं उपस्थित राहिला, सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद, त्यांचं पहिला आभार मानतो. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना एक दोन मिनिटाची श्रद्धांजली वाहू आपण समजीजन.
बोला पहिले, बोला पहिले, बोला.
हॅलो, भारतीय संविधान महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलं असल्यामुळं आज ही आरएसएसची चळवळ आहे, ह्या हरामखोराशींना डोळ्यात सतत डसत आलेला आहे. आणि हे संघर्ष काय आम्हाला नवीन नाही, आम्हाला जन्मताच संघर्ष बाबासाहेबांनी कफन बांधून दिलेला आहे. त्यामुळं आम्हाला काही नवीन संघर्ष नाही. तोडफोड केली संविधानाची, संविधानावर हल्ले केलं, तसं अरे आम्ही भीमसैनिक बाबासाहेबांसाठी हजार कुर्बान तयार करायला तयार आहोत, तरी त्या घोरपडे पी I परभणीतला, शनी जे सोमनाथ सूर्यवंशी यांना शूटिंग काढत होता म्हणून उचलून नेऊन बेदम मारहाण केली. त्या प्रदीप घोरपडे पी आयला एक सांगायचा हरामखोराला माझं की बाबा पोलीस स्टेशन ही एक कुमलेशन म्हणून आहे आणि जनतेचा सेवक आहे. ही शूटिंग काढत असताना पोलिसांना परवानगी आहे आम्हाला सुद्धा शूटिंग काढण्याची. असं घटनेमध्ये कुठंच लिहिलं नाही. संविधानाच्या माध्यमातून, लोकशाही मार्गाच्या माध्यमातून संविधानाला विटंबना झाली म्हणून त्यांना जर लोकशाही मार्गाने जर आंदोलन करत असेल तर हे जातीवादी पिल्लाळ जर हरामखोर हे सोमनाथ सूर्यवंशी यांना जर कोष्टडीत घालून मारत असते तर समाज बांधवांनो तुम्ही मोह बोलून बसू नका, रस्त्यावर या. हे तुम्हाला भीम सैनिकाच्या वतीने आवाहन करतोय मी. जय भीम, जय भारत, जय भवानी, जय शिवाजी.
परभणीतील झालेली घटना त्याचा प्रथमतः मी निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी करतो की ही आमचे संविधानप्रेमी व बाबासाहेबांना मानणारी माणसं आहेत, त्यांची तळमळ ही राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना कळावी एवढीच विनंती करतो आणि माझी दोन मत संपवतो. जय भीम.
जय संविधान. आज आपण जे मोहोळ शहरामध्ये जाहीर निषेध मोर्चा काढला आहे, जे सोमनाथ सूर्यवंशी यांचे पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली आहे, त्यामुळे प्रथमतः मी जाहीर निषेध करतो आणि जो कोणी अधिकारी आहे त्याच्यावर तीनशे दोनचं कलम लागण्या लावण्यात यावे आणि जो टकला गृहमंत्री जो टकला गृहमंत्री आणि दरोडेखोर ती साहेब आज संविधानावर बात करतो, बाबासाहेबांवर भाषण करतो, त्याची लायकी नाही. तेवढंच बोलतो. जय हिंद, जय श्रीराम.
या भीम सैनिकांना प्रथमतः जय भीम करतो, जय शिवराय करतो. तात्काळ परवा दिवशीच अचानक आमचे सर्व भीम सैनिकांनी बोलवून घेतलं. त्या टायमाला असं असं ठरवलं की सर्व पक्षीय पक्षबिक्षे काय सोडून, गट तर सोडून आपण एकत्र येणं गरजेचं आहे आपल्याला. तर प्रत्येक वेळेला जर ह्यांचं शासनाचं जर शासनाच्या हद्दीत राहून जर हे कार्य काम करत असतील तर ठीक आहे, नाही तर मग संविधानात संविधान तोडफोड केलं परभणी जिल्ह्यातील, त्यानंतर आपल्या भीमसैनिकांनी भीम भीमसैनिकांना आपल्या कोठडीत त्याला मारलं गेलं, त्याचा जाहीर निषेध करतो. आणि कालच केंद्राचे गृहमंत्री यांनी बाबासाहेबांवर बोलले, त्यांना तात्काळ केंद्रातून त्यांची हकलपट्टी करावं एवढेच बोलून बोलून माझं भाषण संपवतो. जय भीम, जय शिवराय.
यांच्या हत्येचा खऱ्या अर्थाने निषेध करतो. कारण पोलीस कोठडीमध्ये जर तुम्ही एखाद्याचा निर्घृण खून करत असाल तर त्याला हत्याच म्हणावं लागेल. सर्वप्रथम त्या घटनेचा सर्व भीमसैनिकांच्या वतीनं निषेध करतो. आम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही व्हिडिओ पाहिले. हे व्हिडिओ पाहत असताना एक गोष्ट लक्षात अशी आली की हे पोलीस इतकं अमानुषपणे भीमसैनिकावर का मारतात. एक शंका अशी निर्माण झाली की हे पोलीस नसून पोलिसांच्या वेशात कोणी दुसरे दलाल त्यामध्ये शिरलेत का, अशा प्रकारची शंका इथल्या तमाम भारतीयांच्या मनात निर्माण झालेली आहे. काल परवाची घटना, केंद्राचे गृहमंत्री ज्यांना तडीपार म्हणून घोषित केलं होतं तो व्यक्ती आज सूर्यावर थुकायला निघालेला होता, परंतु त्याच्या लक्षात येत आलं नाही की सूर्यावर थुंकणं इतकं सोपं नाही. कारण तू जेव्हा सूर्यावर थुकायला जाशील तेव्हा तुझ्या तोंडातली थुंकी ही तुझ्या तोंडावर पडणार आहे. कारण बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग मिळाला असता, अशा प्रकारचं वक्तव्य त्याने केलं. अरे बाबा, बाबासाहेबांचं नाव घेऊनच आम्ही स्वर्गात आहोत आता, कारण घेतो तो श्वास आणि खातो ती भाकर ही बाबासाहेबांमुळे आहे. आणि म्हणून बाबासाहेब हा आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत रक्तातल्या थेंबा थेंबात आमच्या बाबासाहेब आहेत. म्हणून आम्ही या नालायक माणसाचा भीमसैनिकाच्या वतीनं, तमाम भारतीयांच्या वतीनं निषेध करतो. आणि आजचा हा निषेध मोर्चा यासाठीच आहे की इथून पुढं जर तुम्ही भीमसैनिकांना खवत चाल, भीमसैनिकांना डवत चाल तर लक्षात ठेवा, भीमसैनिक हे तथागत भगवान बुद्धाच्या मार्गावर आहेत. कारण बाबासाहेबांनी भगवान बुद्धांचा धम्म दिलाय, शांतीचा मार्ग दिलाय. जर आमच्या हातात पेनाऐवजी तलवारी आल्या तर लक्षात ठेवा तुमची काय खैर होईल. एवढंच बोलतो आणि झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.